नमस्कार मंडळी, माझे नाव शिवम विशाल कारखिले, इयत्ता तिसरी, तुकडी वेदगंगा. माझ्या शाळेचे नाव ज्ञानगंगा विश्वविद्यालय, बाबुराव नगर, शिरूर. आणि मी आज आलो आहे राजलक्ष्मी पार्क, बाबुराव नगर, शिरूर येथील सुप्रसिद्ध भजन सम्राट श्री Bhausaheb Dhawade सर यांची मुलाखत घेण्यासाठी. सर्वप्रथम मी आपले ज्ञानगंगा विश्वविद्यालय वतीने सहर्ष स्वागत करीतो.
नमस्कार.
आपण आपला परिचय करून द्यावा.
सर्वप्रथम नमस्कार, रामकृष्ण हरी. माझा परिचय श्री भाऊसाहेब रघुनाथ धावडे, मुक्काम पोस्ट येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. गेले 10-12 वर्षापासून मी शिरूरमध्ये वास्तव्यास आहे आणि शिरूर, श्रीगोंदा, पारनेर ह्या तीन तालुक्यामध्ये माझे शास्त्रीय संगीताचे भजनाचे क्लासेस चालू आहेत.
आपण यासाठी काही विशेष शिक्षण घेतले का?
हो, शास्त्रीय संगीत शिकायचं म्हटलं की चांगल्या प्रकारचा गुरु मिळणं हे विद्यार्थ्याचं भाग्य आहे आणि चांगल्या प्रकारचा शिष्य मिळणं हे गुरुचं भाग्य आहे. तर मी 10-12 वर्ष नगर येथे शिक्षण घेण्यासाठी जात होतो. माझे गुरुजी पंडित रघुनाथ, पंडित अंकुश महाराज कोठडे गुरुजी आहेत, त्यांच्याकडे 10-12 वर्षे आणि पुण्याला धनकवडीमध्ये पंडित रघुनाथजी खंडाळकर गुरुजी त्यांच्याकडे 2-4 वर्षे, असे 10-15 वर्ष शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलं आहे.
आपण या क्षेत्राकडे कसे वळलात?
लहानपणापासून आईवडील पंढरीची वारी करतात आणि ह्या संप्रदायात, वारकरी संप्रदायात असल्यामुळे ते भजन चांगल्या प्रतीचं भजन गातात आणि ते भजन गात असल्यामुळे मला लहानपणीच भजनाची आवड निर्माण झाली. आणि आवड निर्माण झाल्यानंतर मी वडील सुंदर छान हार्मोनियम वाजवायचे आणि मी त्यांच्यासोबत लहानपणी पहिली दुसरीला असल्यापासून त्यांच्यासोबत कार्यक्रमाला जायचो. आणि कार्यक्रमाला गेल्यानंतर बाल आवाज होता त्यावेळेस माझा, एक 5-7 वर्षा म्हणजे 7 वर्षा तसा 9वीपर्यंत बाल आवाजच राहतो मुलांचा. आणि तो पहिलीला असल्या म्हणजे 5-6 वर्षाचं वय असल्यामुळे बाल आवाज सुंदर गवळणी वगैरे मला गायला लावायचे आणि मला त्या टायमाला कुणी 2 रुपये, कुणी 1 रुपया असे बक्षीस मिळायचे. त्या टायमाला 10-15 रुपये मिळाले म्हणजे इतका आनंद व्हायचा की ते 10-15 रुपये त्या टायमाचे, म्हणजे ही गोष्ट आहे 90 सालची. 90 साली 10-15 रुपये मिळायचे म्हणजे वेगळाच आनंद होता. आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये पहिलीला असतानाच गुरुजींनी मला एक अभंग गायला लावला आणि तो मी अभंग शाळेत सादर केल्यानंतर त्यांची थाप मिळाली, शाबासकीची थाप मिळाली आणि तिथून पुढे संगीताची साधना करायची असं मनात कंटिन्यू राहिलं आणि त्यामुळे तेव्हापासून आत्तापर्यंत ही साधना चालूच आहे.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटायचे?
हो, आता हे आत्ताच जे उत्तर प्रश्न पहिला प्रश्न होता त्याला जोडून इथे उत्तर तेच आहे की आईवडिलांना स्वतः भजन वगैरे ते गात असल्यामुळं मलाही भजनाची आवड निर्माण झाली आणि तेव्हापासून आळंदी पंढरपूरची वारी असल्यामुळे वडिलांसोबत मी आळंदी पंढरपूरला गेले की तिथे सुंदर कीर्तन कीर्तन ऐकायला भेटायची, छानसे मोठाल्या गायकांचे भजनं ऐकायला भेटायची आणि मग मला वाटायचं की आपल्याला असं भजन म्हणता यावं आणि ते अशी आवड निर्माण झाली की भजन हेच क्षेत्र आपलं निवडायचं आणि तेव्हापासून त्याचा रियाज आणि तो आत्तापर्यंत त्याचा म्हणजे अभ्यास चालूच आहे, साधना चालू आहे.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
आपल्याला ज्यामध्ये करिअर करायचं आहे, उदाहरणार्थ बुवा तुम्हाला डॉक्टर व्हायचं आहे का इंजिनियर व्हायचं आहे का वकील व्हायचं आहे किंवा काय शिक्षक व्हायचं आहे किंवा कोणताही शिक्षक असेल, तर त्यामध्ये तुम्ही शाळेत असल्यापासूनच तुम्ही त्या त्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, त्या क्षेत्राचं थोडंसं वाचन केलं पाहिजे, त्या क्षेत्रातले जे आदर्श आहेत त्यांचं थोडंसं ऐकलं पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट आहे की बा तुम्हाला जे क्षेत्र निवडायचं आहे, संगीत साधना जरी करायची म्हटलं, आता मला लहानपणी पहिलीला असल्यापासून मी चांगल्या आळंदी पंढरपूरला गेल्यानंतर चांगल्या मोठ्याल्या गायकांचे, भजन सम्राटांचे भजनं ऐकायला मिळायची. अजून त्यामुळे असं वाटायचं की आपल्याला बी असं आलं पाहिजे. म्हणजे एक भरपूर जे आपल्याला व्हायचे ते त्या त्या क्षेत्रामध्ये आपल्याला जे क्षेत्र निवडायचं आहे त्याची शाळेत असल्यापासूनच त्याचा तुम्ही विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणे अभ्यास केला पाहिजे.
मुलाखतीचा शेवट दोन सुंदर ओळींनी व्हावा अशी माझी नम्र विनंती.
वा. भैरवी रागाने मी शेवट करतो. संत तुकाराम महाराजांचा सुंदर अभंग आहे, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. तर त्या अभंगाला भैरवी राग आहे. दोन दोन लाईन गातो. हा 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 ना.
हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, देवा हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी आवडी, गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडी आवडी, गुण गाईन आवडी. नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, गुण गाईन आवडी. तुका म्हणे गर्भवासे, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी आवडी, गुण गाईन आवडी. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.